सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुक्यातील स्वयंभूवाडी इथं आज नागपंचमीनिमित्त स्वयंभू महादेवाच्या दर्शनासाठी दिवसभरात लाखो भाविकांनी गर्दी केली होती. पहाटे अभिषेक झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. करवीर तालुक्यातील स्वयंभूवाडी इथं स्वयंभू महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी नागपंचमीला मोठी यात्रा भरते. आज माजी सरपंच सदाशिव बाटे, पुजारी भगवान गुरव, रघुनाथ गुरव यांनी पहाटे मूर्तीला अभिषेक केल्यानंतर आकर्षक पूजा बांधण्यात आली. त्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. नागपंचमीच्या निमित्तानं अनेक महिलांनी पारंपरिक वेशभूषेत स्वयंभूचं दर्शन घेतलं. यावेळी ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मंदिर परिसरात दर्शन रांगेचंही नियोजन केलं होतं. मंदिर परिसरात खेळणी, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स यांची रेलचेल होती. सायंकाळपर्यंत मंदिरात दर्शनासाठी हजारो भाविकांची गर्दी झाली होती. भजन, कीर्तन अशा उत्साही वातावरणात नागपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान व्हिजन चॅरिटेबल ट्रस्ट आणि हॉस्पिटलच्या वतीनं येणाऱ्या भाविकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिर पार पडलं. यावेळी पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं तर शेकडो लोकांची आरोग्य तपासणी करण्यात आली.